अंधारात फुलणारं फूल, निसर्गाचं रहस्य. अंधारात जेव्हा सगळं जग झोपलेलं असतं तेव्हा निसर्गात काहीतरी गूढ घडतं. एक असं फूल जे सूर्यप्रकाशात नाही तर अंधारात उमलतं. हो, हे खरं आहे. हे आहे निसर्गाचं रहस्य. जगात काही झाडं अशी आहेत जी रात्रीची फुलतात. त्यांचं गुपित काय आहे? का ते दिवसाऐवजी रात्र निवडतात? यामागे एक नैसर्गिक गणित आणि एक सुंदर कारण आहे. रात्री फुलणाऱ्या फुलांना नॉक्टर्नल ब्लूम्स असं म्हटलं जातं. ब्रह्मकमळ, रातराणी, डचमॅन्स पाईप ही काही अशी फुलं आहेत जी केवळ रात्री उमलतात. या फुलांचा गंध खूप तीव्र असतो, कारण त्यांना रात्री कीटकांना आकर्षित करायचं असतं. दिवसा प्रकाशात स्पर्धा खूप असते, पण रात्री ही फुलं असतात निसर्गाच्या शांततेतले राजे. ब्रह्मकमळ हे फूल वर्षातून फक्त एकदाच उमलतं आणि तेही मध्यरात्री. ही वेळ असते शांततेची, रहस्याची आणि चमत्काराची. ज्यांना हे उमलताना बघायला मिळतं त्यांना ती एक अद्भुत अनुभूती वाटते. हे फूल रात्रीच का उमलतं? शोध घेतला तर लक्षात येतं, ही एक उत्तम सेंद्रिय योजना आहे. ज्या कीटकांना हे फूल परागसिंचनासाठी हवं असतं ते सुद्धा रात्री सक्रिय असतात. हे एक सहजीवन आहे, निसर्गाचं सखोल समजूतदारपणाचं. आपण नेहमी दिवसा बहरलेलं सौंदर्य पाहतो, पण अंधारात फुलणारं सौंदर्य ते अगदी निराळं असतं. ते आपल्या धावपळीच्या जीवनाला एक क्षणभराचा थांबा देतं आणि आठवण करून देतं की निसर्गात अजून खूप रहस्य दडलेली आहेत. तुम्हालाही असं एखादं फूल पाहण्याचा अनुभव आहे का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हो, अशीच निसर्गातील रहस्य जाणून घ्यायचे असतील तर Yogdan foundation यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन आणि अद्भुत निसर्ग रहस्याशी. निसर्गाच्या अशा असंख्य रहस्यांमध्ये गुंतून जायचं असेल तर या प्रवासात तुम्हीही आमच्यासोबत सामील व्हा.